नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्यांना माहिती असेल की खूप दिवसापासून पोलिसांनी सांगितलेलं आहे की नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, परंतु मालेगाव तालुका हा नाशिक जिल्ह्यामध्येच असल्याने आणि इथं आम्हाला कायद्याचा बालेकिल्ला नसल्याचं वीस तारखेला आम्हाला जाणवलेलं आहे. काही समाजकंटक न्यायालयामध्ये घुसून त्यांनी कोर्टाच्या आवारामध्ये डायरेक्ट वकिलांना धमकी आणि अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेली आहे की जो कोणी व वकीलपत्र घेईल त्याची विकेट पाडा आणि त्याची विकेट पाडणाऱ्याला पाच लाखाचं बक्षीस दिलं जाईल. त्याच उपर त्यांनी दुसऱ्या दिवशी सुद्धा रील बनवलेला आहे आणि त्या रीलमध्ये म्हटलेलं आहे की एकवीस तारखेला जो कोणता मोर्चा झाला, हे आम्ही वीस तारखेला ज्या धमक्या दिल्या न्यायालयामध्ये, न्यायालयाला आव्हान दिलं, त्याचीच परिणिती म्हणून एकवीस तारखेचा मोर्चा आहे असं त्यांनीच दुसऱ्या रीलमध्ये कबूल केलेलं आहे. आम्ही सर्व वकील वर्ग, मालेगाव वकील संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आमचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्यांनी आरोप आरोपीला सहकार्य होईल असं कोणतंही पाऊल आतापर्यंत उचललेलं नाही, यापुढेही उचलणार नाही. परंतु अशी सर्व सत्य परिस्थिती असताना देखील वकिलांच्या जीविताला धोका होईल, न्यायाधीशांना सुद्धा मारण्याचा प्रयत्न त्या दिवशी करण्यात आलेला आहे. गेट तोडून काही खुलेआम म्हणत होते ज्या न्यायाधीशाला आपण धमकावू बोलू अशा पद्धतीच्या सर्व बाईस तिथं चालू होत्या. तर अशा सर्व समाजकंटकांना, गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पोलीस प्रशासनाने कठोरात कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करून सर्व त्यांचे रील तपासून त्यांची नाशिकचा जि नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशी मिरवणूक संपूर्ण मा-, मालेगावामध्ये काढली पाहिजे अशी विनंती मी मालेगाव वकील संघाच्या वतीने सर्व पोलीस प्रशासनाला करत आहे. आणि खऱ्या अर्थाने हा नाशिकचा
उसने कमेंट किए, उस चीज़ की चिंगारी बनकर दिनांक ग्यारह इक्कीस ग्यारह दो हज़ार पच्चीस को ये जो जन आक्रोश मोर्चा में ये जो मॉब साइकोलॉजी थी वो एक तरफ से भड़क कर हम सभी न्याय देवता और न्याय मंदिर के ऊपर उन्होंने जो हमला किया, उस चीज़ को उस, रोकने के लिए उस खिलाफ हमने यहाँ पे छावनी पुलिस स्टेशन को एक निवेदन दिया है और आशा करते हैं कि छावनी पुलिस स्टेशन के जो कोई पी आई है वो इस पर ज़रूरी कड़ी कड़क से कड़क कानूनन कार्रवाई लेंगे। और उसी के साथ मैं ये कहना चाहूँगी कि जो कोई भी जो आपका सवाल था कि डोंगराळे का जो भी खैरनार है वो वाकई में आरोपी हम मान लेते हैं क्या, तो कानून का एक नियम है जिस पे पूरी कानून व्यवस्था काबिल है कि निन्यानवे गुनाहगार छोड़ देंगे पर एक बेगुनाह को सजा नहीं होगी। तो इस मामले पे हमारा पूरा भारत का न्याय व्यवस्था बैठी हुई है और वैसे ही बाबा साहेब अम्बेडकर के भारतीय संविधान के हिसाब से उसे एक लीगल राइट है कि उसे एक कानूनन विधिज्ञ मिले और उस हिसाब से उसको एक कानूनन विधिज्ञ अगर मिलता है तो हमारी ट्रायल को और आगे चालना मिलेगी और जल्द से जल्द उस पर कार्रवाई खत्म होकर उस पर जो उसके योग्य सजा होंगी वो दी जाएगी। मेरी आपके तरफ से सारे आवाम और सारी जनता से एक विनती है कि किसी भी तरह की अफवाहों पे तुम विश्वास ना रखें और कोई भी चीज़ को इसमें खास करके पीड़िता और आरोपी के नाम को लेकर किसी भी चीज़ का आप कैपिटलाइजेशन मत करें। और हमारी न्याय व्यवस्था और हमारे न्याय मंदिर पर जो आज तक का इतिहास में है विश्वास है, न्याय माता अपने आंखों पे पट्टी बांध कर न्याय देती है, उसके सामने कोई भेद नहीं है, ना वर्ण भेद है, ना शब्द भेद है, ना लिंग भेद है, ना जाति भेद है। तो इस चीज़ को ध्यान में रखते हुए न्याय व्यवस्था पे विश्वास रखिए और हमारी न्याय व्यवस्था के कामकाज में हमें सहकारी। तारीख दी बीस ग्यारह दो हज़ार पच्चीस को जो आ, मालेगांव न्यायालय पे जो जन आक्रोश मोर्चा आया था, वो मोर्चा उनके संयमता से आ, उनका भावना व्यक्त करके लौट गया था। परंतु दूसरा मॉब जिन्होंने जबरदस्ती से मालेगांव न्यायालय में प्रवेश कर कर मालेगांव न्यायालय की जो बिल्डिंग है उसमें गाली गलौज की और वकीलों के खिलाफ कुछ अवाच्य शब्द में बात कर कर उनकी एक तरफ से सुपारी दी कि जो भी जो डोंगराळे का जो संशयित है उस आरोपी का वकील पत्र लेंगे, उस वकील का गेम किया जाएगा, उसका एनकाउंटर किया जाएगा और उस करने वाले को पाँच लाख का इनाम दूंगा। ऐसे जो रील्स।
डोंगराळे येथील बालिकेवर अत्याचार करून तिचा खून केल्यानंतर ह्या प्रकरणाच्या निमित्ताने वीस अकरा पंचवीस रोजी संपूर्ण मालेगाव तालुक्याच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. त्या आक्रोश मोर्चाचं नेतृत्व आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री भुसे साहेब असतील, विविध सामाजिक संस्था असतील, आमचा वकील संघ असेल, या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने तो मोर्चा शांततेत संपन्न झाला होता. आणि सगळी आम जनता आपापल्या घरी जात असताना काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी मग कोर्टाचं गेट तोडलं, त्याच्यानंतर जे दुसरं जे प्रवेशद्वार आहे ते तोडण्याचा प्रयत्न केला. आणि मालेगावच्या इतिहासामध्ये, न्यायालयाच्या इतिहासामध्ये असा कधीही असा कधीही असा दिवस घडला नव्हता, असा तो त्या दिवशी प्रकार घडला. तो प्रकार तर निंदनीय आहेच, त्याचा तर आम्ही निषेध करतोच, पण त्याच्या पुढे जाऊन ज्या काही अशा समाजकंटक आहेत त्या समाजकंटकांपैकी ज्यांनी आता मगाशी एक नाव घेतलं, कोणी बागुल नावाच्या गृहस्थाने त्या ठिकाणी जो काही क्लिप तयार केली होती त्या क्लिपमुळे आमच्या तमाम वकिलांची मानहानी झालेली आहे.
खऱ्या अर्थाने कायद्याचे आम्ही रक्षक आहोत, कायद्याचे आम्ही संरक्षक आहोत. आम जनतेला आम्ही कायद्याचं संरक्षण मिळवून देत असताना वकिलांचाच मोठा घोर अपमान केला आहे. त्यामुळे ती बाब जी आहे ती खूप अशी गंभीर घेण्यासारखी आहे. त्यामुळे त्याच्यावर शासनाकडून आमची अशी इच्छा आहे, पोलीस डिपार्टमेंटकडून, की त्याच्यावर जबरदस्त अशी कारवाई करण्यात यावी.
मालेगाव कोर्टात दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव येथील लोणावळ्याची ती घटना झाली त्या होता आणि त्या मोर्चामध्ये काही समाजकंटक मालेगाव कोर्टाच्या आवारात घुसून त्यांनी मालेगाव कोर्टाचं मेन गेट तोडलं. नंतर तोडल्यानंतर परत मधलं काचेचं गेट होतं ते तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी एबी लवकर येऊन आणि हा बंदोबस्त केला. आणि काही समाजकंटक जे बागू नावाचा इसम यांनी भर कोर्टाच्या आवारात येऊन आणि वकिलांना धमकी दिली की जो कोणी वकीलपत्र घेईल त्याला पाच लाख रुपये, वकिलाला मारेल त्याला मी पाच लाख रुपये देईल, अशा पद्धतीने करून आणि काही शिवीगाळ केली, काही समाज वकिलांना शिवीगाळ केली. म्हणून हा प्रकार एकदम अतिशय मालेगाव कोर्टाच्या आवारात येऊन दमबाजी करून आणि वातावरण बिघडण्याचा प्रकार करीत आहे. तरी आम्ही सर्व वकील बांधव त्या दोनाच्या मॅटरमध्ये फिर्यादीतर्फे संपूर्ण साथ देतो आहे. आरोपीचं कोणीही वकीलपत्र घेतलं नाही आज पाहतो, तरी अशा प्रकारे कोणी मालेगाव कोर्टात येऊन कोणी वकिलांना दमबाजी करत असेल तर आम्ही वकील बांधव कधीही सोडणार नाही त्याला, त्याला आम्ही कडक शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. तसं त्यांनी बाईक दिली होती की त्याच पद्धतीने त्यांनी आमचा संपूर्ण वकिलांची माफी समोर येऊन गुन्हा दाखल करून त्याची सुद्धा आम्ही पूर्ण बाईक तुम्ही प्रसिद्ध करा आणि अशा पद्धतीने धमकी दिली, हा एकदम वाईट प्रसंग आहे. म्हणून त्यासाठी सर्व आम्ही वकील बांधव, सर्व पदाधिकारी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
आले तर आले त्याने.